शिंदे, मी खूप ज्युनियर आहे म्हणजे या सगळ्यांपेक्षा, कारण की माझं दीड ते दोनच वर्ष झालं माझी संस्था काम करते. दीड ते दोन वर्षामध्ये आतापर्यंत दोनशेच्या वर कॅन्सरचे आपण ऑपरेशन केलेले आहेत. कॅन्सरवर जास्ती करून महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर आणि गर्भाशयाच्या पिशवीचे कॅन्सर यांचं ऑपरेशन आपण करून देतो. संपूर्ण महाराष्ट्रभर महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजना यांच्या अंतर्गत यांचे जे सी ओ आहेत महाराष्ट्र राज्याचे एस टी टंकसाळ साहेब यांनी मला ब्रँड अँबॅसेडर घोषित केले सर. तर महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा मी ब्रँड अँबॅसेडर आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी माझं काम बघून मला मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचा पुण्याचा हडपसर वैद्यकीय अधीक्षक म्हणून नेमले. त्याच्यामुळं ज्या योजना या महात्मा फुलेमध्ये बसत नाही त्या मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आपण बसवून देतो. तर असं जे काम आहे तर पुण्यापासून ते गडचिरोली, अमरावती, अकोला, अकोटपासून सगळीकडे आपलं आणि इकडे पार बेळगावपर्यंत, सोलापूर, कोल्हापूर, सगळं अक्कलकोट, गाणगापूरपर्यंत आपलं काम पसरलंय. संपूर्ण मुंबई, रत्नागिरी, महाड, सगळं काही जेवढे आपले कोकणपट्टे आहेत सगळ्या कोकणपट्ट्यामध्ये फक्त दोनच वर्षामध्ये मधुतारा फाउंडेशनचे हजारो लोक आज काम करत आहेत. आणि हे फक्त जे होत आहे तर हे सगळं तुमच्या लोकांच्या आशीर्वादामुळे. अपंग, दिव्यांग जी लोक आहेत त्यांना अनेकांना पाय बसून देण्याचं काम हे आपल्या माध्यमातून झालंय. कुणाला हात नसेल तर हात बसून देतो आपण. व्हीलचेअर, वॉकर, स्टिक, कुबड्या, कमोड चेअर हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन, मग ते कोल्हापूरला असो, नागपूरला असो, वर्ध्याला असो, कुठेही असो, आपण करतो ते. कारण मदत केली तर ही पूर्णपणे त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यामुळे सरांना माहिती आहे वेळोवेळी माझे सगळे पोस्ट असतात आणि मी खूप <laughs> काल माझं वेगळं होतं, आज माझं वेगळं आहे, उद्या माझं वेगळं असेल. करता करविता परमेश्वर हे सगळं स्वामी समर्थ करून घेतात आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतात. पण त्याच्यामध्ये महिला सक्षमीकरण, त्यांच्यासाठी उद्योग व्यवसाय काढून देणे, परत नोकरी, जे शिकलेली जी मुलं मुली आहेत त्यांना I T sector, software, back office, telecalling ह्याच्यामध्ये विमाननगर, कल्याणी नगर अशा I T park company आपल्यासोबत टाईप आहे. त्यांच्यासाठी तिथं कुठलीही कुठलाही फी, कसलाही एक रुपया न घेता हे सगळं कार्य त्यांच्यासाठी चालू होतं. तर असं जे कार्य आहे तर हे त्यांच्यासाठी आपण करतो. तसंच रोजगार सांगितलं तुम्हाला, महिला सक्षमीकरण, तसं वाहतूक व्यवस्था, वाहतूक व्यवस्थेमध्ये वाहतूक संघटना संयुक्त महासंघ याचा महाराष्ट्र राज्याचा आरोग्य प्रमुख म्हणून काम करतो. आपले रिक्षावाले, बसवाले, जेवढे आपले जे काही वाहतूकदार आहेत, जे ड्रायव्हर आहेत, तर त्यांच्यासाठी त्यांना कल्याणकारी मंडळ जे आता राज्य सरकारने जे घोषित केलं रिक्षा चालकांसाठी, तर ते सुद्धा आपण गेल्या दोन हजार चौदा पासून ज्यावेळेस मी पुणे शहराचा अध्यक्ष होतो रिक्षा संघटनेचा तेव्हापासून लढा झाला होता. पण आज ते यशस्वी झालं की माझ्या रिक्षा चालकांना कल्याणकारी मंडळ मिळालं सर, तर ते खूप छान झालं.
तर असं जे कार्य आहे ते दादासाहेब फाळके चित्रपट युनियन याचा मी महाराष्ट्र राज्याचा आरोग्य प्रमुख आहे, की जेणेकरून स्टेटच्या बाहेर बा- जे पाठीमागचे लोक असतात तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण आरोग्यावरती त्यांच्या काम करतो, त्यांच्या प्रत्येक प्रश्नावरती काम करतो. आज जे गायक आपल्यासमोर उभे आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद. अ, प्रशांत सर, तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद सर, तुमचे पण की तुम्ही खूप सुंदररित्या आज तुमचे गाणे सादर केले. तर हे केवळ काम जे होतं ते एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, हे शरीर आहे नाशवंत पण कार्य राहते अनंत. क्या हमारे चले जाने के बाद.